नंतर सर्वांच्या लक्षामध्ये येत आहे, ध्यानामध्ये येत आहे काय, एक जानेवारी म्हटलं की अठराशे अठरा ला झालेला भीमा कोरेगावचा रणसंग्राम. त्यामुळे आबांची जन्मतारीख सहजासहजी विसरणं अशक्य आहे. ब्रिटिशांची हुकुमशाही आणि आबांची उपजीविकेसाठी धडपड. उपजीविकेसाठी धडपड करणारे वडील म्हणजे सटवा आणि आई अंबिका यांचे संस्कार आबांच्या वेळेस आबांच्या वरती होते. सटवा आणि आई अंबिका यांच्या पोटी जन्मलेले बाळ म्हणजे जगन्नाथ आबा. त्या काळामध्ये त्यावेळेला ते स्वतंत्र अगोदर ते चार वर्षाचे होते. चार वर्षाचे असताना भारत स्वातंत्र्य मिळालं होतं. आबा चार वर्षाचे असताना भारताला स्वातंत्र्य मिळालं. ऐन तरुण्यात आमच्या आबांनी बहु कष्ट केले.
खरोखर बहु कष्ट केले, बहु कष्ट केले,
आमचे जगन्नाथ आबा परिस्थिती हलाखीची, मोलमजुरी करून कष्ट करून उपजीविका चालवायचे, घराचा परपंचाचा गाडा चालवत होते. ऐन तरुणात आमच्या आबांनी बहु कष्ट केले.
खरोखर बहु कष्ट केले, खरोखर बहु कष्ट केले.
आणि ऊन वारू पाऊस नाही त्यांनी विचार त्याचा केला.
रामा दाजी, रामा दाजी, जी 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 जी.
ए ऊन वारान पाऊस न म्हणताना कुटुंब चालवले.
रामा दाजी, रामा दाजी, जी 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 जी.
ऊन वारा पाऊस न म्हणून कुटुंब चालवले.
रामा दाजी, रामा दाजी, जी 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 जी.
आबा त्यावेळेस आणि तारुण्यामध्ये मिळेल ते काम करत होते. मग ती मोलमजुरी असो, शेती काम असो, जे हाताला काम मिळेल ते करायचं आणि उपजीविकेसाठी संसाराचा गाडा चालवायचा.
शिक्षण घेण्यासाठी जवळपास कोणती सोय नव्हती. आबांना शिकायचं असं वाटत होतं, परंतु त्या काळामध्ये शिक्षणाची जवळपास सोय नव्हती. कारण शिक्षण म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी सातारा, इथून पन्नास किलोमीटर, पाटणला शाळेत जावं तर इथून चौदा किलोमीटर, कसं शाळेमध्ये जायचं? म्हणून अण्णा आबाने एक पर्याय निवडला की आपण काबाड कष्ट करूनच आपला परपंचाचा गाडा चालवायचा. मग शिक्षण कुठे घ्यायचं असा प्रश्न पडलेला. परिस्थितीचा विचार करून आबांनी वडीलधार जी ती जमीन होती तीच कसाय सुरुवात केली. जे आपल्या वाडवडिलांनी जमीन आपल्यासाठी करून ठेवलेली आहे ती कसून खायची, कुटुंबाचा गाडा चालवायचा. आबांचं लग्न ठरलं. आबा लग्नाच्या वयामध्ये आले, आबांचं लग्न ठरलं. कुठलं ठरलं? सांगली जिल्ह्यातील वडोसरा सभांग, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या गावातील मुलगी म्हणजेच शांताबाई यांच्याशी विवाह झाला. पाटण तालुक्यात गाव नेवकले. हा पाटण तालुक्यात गाव नेवकले. गरीब कुटुंबाने गरीब कुटुंबाने कष्ट करून परपंच चालवला.
कष्ट करून प्रपंच चालवला, कष्ट करून प्रपंच चालवला.
परपंचाचा विचार त्यांनी केला, परपंचाचा विस्तार त्यांनी केला. नाही मागे हटले कष्टाला, नाही मागे.
नाही माझ्या हटले कष्टाला हाती नदी, नाही माझ्या हटले कष्टाला हाती नदी.
क्षणोक्षणी आबांची आम्हाला आठवण येते,
आठवण येते खरोखर, आठवण येते
क्षणोक्षणी आबांची आम्हाला आठवण येते खरोखर.
खरोखर, आठवण येते आम्हाला, आठवण येते.
आणि आठवण आबांची येताना नाही जात अश्रू की वाहते.
क्षणोक्षणी आठवण आबांची आता अश्रू नयनामध्ये वाहते. त्याच काळामध्ये सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली स्वतंत्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्यावेळेस आबांना आबा तेरा वर्षाचे झाले होते. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महानिर्वाण दिन, त्यावेळेला आबांचे तेरा वर्षाचे वय होत. बाबासाहेबांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी घेता आले नाही, परंतु आपल्या जातीचा एक माणूस आपल्यातून निघून गेला याची आबांना जाणीव होती. काही दिवस या कारणाने आबांनी त्या काळात काही दिवस ते व्यथित होते. पिता सटवाजी आणि आई अंबिका यांनी आबांना चांगल्या प्रकारे घडवलं, चांगले संस्कार दिले आणि तेच पुढे संस्कार चालत आले. आबा होते आमचे मायाळू, आबा होते आमचे मायाळू आणि कष्टाळू आणि दयाळू आणि दयाळू, सर्वशी प्रेमानेच बोलणार,
सर्व ते प्रेमाने बोलणार, सर्व ते प्रेमाने बोलणार.
मन मळ स्वभाव त्यांचा निर्मळ, मन मिळून त्यांचा निर्मळ. आबा बंधू होते लाडके फार जिरजी, आबा आमचे होते लाडके फार जिरजी, आबा आमचे होते लाडके फार जिरजी.
आबांचे होते लाडके फार धीरजी, आबांचे होते लाडके फार धीरजी.
ज्याप्रमाणे आपल्या आई वडिलांनी शिकवण दिली, संस्कार दिले, आपल्या मुलांनाही त्यांनी चांगलेच संस्कार लावले. असा आबानी माणूस दिला. आबानी एकूण चार मुले, आबांना एकूण चार मुले, त्यापैकी दोन मुली आणि दोन मुलं आहेत.
कांताबाई पहिली कन्या झाली, कन्या रत्न जन्माला आला. कांताबाई पहिली कन्या, नंतर मुलगा झाला, त्या मुलाचे नाव संजय ठेवलं. नंतर मुलगा विश्वास झाला आणि चौथा अपत्य म्हणजे मुलगी झाली, तिचे नाव आहे मंगल. असा चारही मुलांचा परिवार, कुटुंब आबांचा कष्टाच्या माध्यमातून त्यांनी घडवलं. आमचे आबा कष्टाळ होते, आमचे आबा होते निर्भय. आमचे आबा होते निर्भय. परिस्थिती अवघड, परिस्थिती अवघड, परिस्थिती अवघड, कुटुंबाचा आधार बघा गेला,
कुटुंबाचा आधार बघा गेलाय, कुटुंबाचा आधार बघा गेलाय.
दुःखाचा डोंगर कोसळला, दुःखाचा डोंगर कोसळला, दुःखाचा डोंगर कोसळला, कुटुंबाचा आधार निघून गेला, कुटुंबाचा आधार निघून गेला. कोटी कोटी प्रणाम आबांना, कोटी कोटी
कोटी कोटी प्रणाम आबांना हाजीर कोटी कोटी प्रणाम आबांना हाजीर.
गायला आबांचा इतिहास, गायला आबांचा विकास, गायला आबांचा विश्वास, गायला आबांचं जीवन प्रवास, तुमच्यासाठी खास, तुमच्यासाठी खास, सर्वासाठी खास, विनंती माझी तुम्हा खास,
विनंती माझी तुम्हा खास, विनंती माझी तुम्हा खास.
जय भीम तुम्हा सर्वास, जय भीम तुम.
जय भीम तुम्हास सर्वास, जय भीम तुम्हास सर्वास.
शाहीर महावीर शिंदे गात पोहड्यात दिरराजी, शाहीर महावीर शिंदे गात पोहड्यात दिरराजी, शाहीर महावीर शिंदे गात पोहड्यात दिरराजी.